लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळते. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे.
ही योजना अशाच पद्धतीनं पुढेही चालू ठेवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. कधीही ही योजना बंदही होणार नाही याची दक्षता आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली घेत आहोत. 65,000 कुटुंबांना आज या योजनेच्या अंतर्गत आपण त्या महिलांना त्या निमित्ताने लाभ देत आहोत. आणि बरेच प्रसारमाध्यम असतील, अनेक जण म्हणतात की आता 26 लाखाची स्कूटीने निघाली, मग 50 लाखाची निघेल. मला आपल्याला सगळ्या जणींना सांगायचं आहे की जवळपास आज 2 कोटी 47 लक्ष महिलांना आपण दर महिन्याला हा लाभ देतो. महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य आहे जे 2 कोटीपेक्षा अधिक महिलांना लाभ देते. इतर राज्यामध्ये 1.5 कोटी संख्या आहे, 1.75 कोटीपर्यंत असेल, पण 2 कोटीपेक्षा अधिक लाभ देणारं महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य आहे, याचाही आवर्जून मला या निमित्ताने उल्लेख करायचा आहे.
मुख्यमंत्री माझी ladki bahin ही योजना जाहीर झालेली आहे. त्या दिवसापासूनच महिलांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा आनंद आणि उत्साह त्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळाला. खरं तर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे अभियान ज्या वेळेला सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलं तेव्हापासूनच त्या अभियानाअंतर्गत एक उद्दिष्ट साहेब आपण ठेवलं की 2 कोटीपेक्षा अधिक महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याची भूमिका ही महायुतीच्या सरकारने घेतली. आणि मग त्या अंतर्गत STमध्ये प्रवास करत असताना 50% सवलत असेल, त्याचबरोबर उच्च शिक्षणामध्ये महिलांना मुलींना त्यांच्या उच्च शिक्षणाची जबाबदारी असेल, 3 मोफत गॅस सिलेंडर असतील, या सर्व महत्त्वाकांक्षी योजना साहेब आपल्या नेतृत्वाखाली आल्या. पण खऱ्या अर्थानं सर्वाधिक योजना जर कुठल्या माझ्या माता भगिनींपर्यंत पोचली असेल आणि भावली असेल आणि खऱ्या अर्थानं मोठे भाऊ म्हणून एक हृदयामध्ये स्थान त्या निमित्ताने निर्माण करणारी जर योजना कुठली ठरली असेल तर ती निश्चितपणाने मुख्यमंत्री माझी ladki bahin ही योजना त्या निमित्ताने ठरलेली आहे. आणि आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा 2,60,000 पेक्षा अधिक लाभार्थी हे आपण या योजनेअंतर्गत नोंदवू शकलेलो आहोत. आणि साधारणपणे प्राप्त झालेल्या अर्जांपैकी 90% पेक्षा जास्त सक्सेस रेशो या जिल्ह्यांनी सुद्धा आपल्यासमोर ठेवलेला आहे. आणि 14 तारखेपासूनच साहेब यांना आपण लाभ वितरित करायचं आपल्या सूचनेनुसार ठरवलं. आणि मला आनंदाने या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की आज इथं उपस्थित असणाऱ्या 99.99% महिलांच्या खात्यामध्ये DBT त्या ठिकाणी झालेला आहे. एखाद टक्का जर एखाद्याचा आधार कार्ड लिंक झालं नसेल किंवा सीडेड नसेल तरच ते चुकून राहिलेलं आहे. पण साधारणपणे साहेब आपल्या मार्गदर्शनाखाली अधिकाधिक माझ्या माता भगिनींना लाभ देण्याचा त्यानिमित्ताने आपण प्रयत्न केला.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी ही अपडेट होती. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत त्यांचा हप्ता मिळालेला नव्हता, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती होती. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती त्यांचा निधी वितरणाचा कार्यक्रम आहे तो देखील झालेला आहे आणि बहुतांश लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते सुद्धा जमा झालेले आहेत. ज्यांच्या खात्यावरती जमा झालेले नाही आहे त्यांनी KYC केल्यानंतर त्यांच्या खात्यावरती सुद्धा पैसे टाकायला आता राज्य सरकारमार्फत सुरुवाती झालेली आहे. तुम्ही तुमचं अकाउंट चेक करू शकता किंवा तुमचं जे ऑनलाईन पद्धतीने तुमची वेबसाईट आहे लाडक्या बहीण योजनेची त्यावरती आधार नंबर टाकून तुम्ही तुमचं जे DBT आहे ते चेक करू शकता. किती पैसे तुमच्या अकाउंटवरती जमा झालेले आहे आणि किती पैसे अजून जमा व्हायचे बाकी हे संपूर्ण माहितीसुद्धा तुम्हाला तिथे दिसणार आहे. त्यानंतर तुम्ही ते वेबसाईटवरती भेट द्यायची आणि नंतरच तुमच्या खात्यावरती पैसे किती मिळणार आहे हे सुद्धा तुम्हाला आता माहिती कळणार आहे. पैसे मिळाले नसेल तर KYC करून घ्या आणि KYC केली असेल तर तुम्ही ते साईट चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळणार आहे. राज्य सरकारमार्फत पुन्हा पुन्हा तुमच्या खात्यावरती रक्कम ही टाकली जाते, परंतु काही कारणाने तुमच्या खात्यावरती टाकायला त्यांना अडथळा निर्माण होत आहे, तर त्याचे कारण काय आहे ते शोधण्याचं काम आता तुम्हाला करायचं आहे. त्यानंतरच तुमच्या खात्यावरती जे उर्वरित रक्कम आहे ती सुद्धा पाठवली जात आहे.